भाजपला सध्या कोणत्याही प्रकारचा आत्मविश्वास नाही, त्यामुळेच त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आहे. भाजपच्या या फोडाफोडीचा राग सामान्य नागरिकांना असल्याचा दावा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार satej patil यांनी केला आहे. तसेच काँग्रेसच्या 138व्या वर्धापन दिनानिमित्त kolhapurातून हजारो काँग्रेस कार्यकर्ते नागपूरला जाणार असल्याचा खुलासाही त्यांनी केला. काँग्रेस कमिटीच्या मुख्यालयात आज माध्यमांशी बोलताना आमदार satej patil म्हणाले, काँग्रेसच्या 138व्या स्थापना दिनानिमित्त नागपूरमध्ये है तयार हम या महारॅलीचे आयोजन होत आहे. या महारॅलीसाठी kolhapur जिल्ह्यातून 3000 लोक नागपूरला जातील. देशातील काँग्रेसचे सर्व मोठे नेते या सभेसाठी येणार असून लोकसभेचे निवडणुकांचे रणशिंग नागपूरच्या महारॅलीमधून फुंकले जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. महायुतीवर भाष्य करताना satej patil म्हणाले, महायुतीची समीकरणे जनमानसांना पटलेली नाहीत. भाजपने आधी शिवसेना फोडली, त्यानंतर राष्ट्रवादी फोडली. याचा राग लोकांना आहे. हा राग व्यक्त करण्याची संधी लोकांना लोकसभेमध्ये मिळणार आहे, असे त्यांनी म्हटले आहे.